shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे, वेळ नसेल तर 2 मिनिटात कोरडी देवपूजा कशी करायची. प्रत्येक घरामध्ये महिलाच देवपूजा करत असतात. खरं तर महिलांवर देवपूजेचा भार टाकू नये, कारण त्यांना इतरही घरातील भरपूर कामे असतात. त्याचबरोबर घरातील देवपूजा पुरुषांनी केलेली अधिक चांगली असते. कधीकधी काही घरातल्या पुरुषांना देवपूजा करायला वेळही नसतो आणि फारच आवडतही नाही. त्यामुळे प्रत्येक घरातले पुरुष देवपूजा करतीलच असं नाही. मग काय होतं की सुट्टीच्या दिवशी महिलांना माहेरी किंवा अन्य ठिकाणी आठवड्यासाठी का होईना जावं लागतं. मग अशामुळे 8-8 दिवस घरामध्ये देवपूजा होत नाही. त्यामुळे घरामध्ये देवदोष लागू शकतो. आपण देवाकडे फिरकत नाही, देवांना आंघोळ ही घालत नाही किंवा मग कधीकधी घरामध्ये नॉनव्हेज बनवलं जातं आणि मग त्यामुळे देखील देवापुढे दिवा लावला जात नाही, कारण नॉनव्हेज खाऊन कसा दिवा लावणार, अशी देवपूजा करणार आणि मग त्यांच्यामुळे देवपूजा करणे राहून जाते. बऱ्याच जणांना हे माहीत असेल की नसेल तर आपल्या घरामध्ये देवघर असतं, अतिशय महत्त्वाचं असतं. देवघर आहे म्हणजे आपल्या घराचा आत्मा असतो. त्यामुळे देवाची देवपूजा होणं तर महत्त्वाचं आहे. आपल्याला थोडीशी जरी अडचण आली तरी आपण लगेच देवा देवा करत राहतो. आपलं गाराणं ऐकून घेण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच देवघर असतं. त्यामुळे महिलांना जर देवघर शिवाय करमत नाही, पण ज्या महिला जॉब करतात त्यांना काही ठिकाणी देवपूजेसाठी वेळ नसतो. घरामध्ये रोज आपल्या देवांची देवपूजा केल्यामुळे, त्यांना स्नान घातल्यामुळे जे काही आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते ती सगळी नष्ट होते, नाहीशी होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढली जाते. स्वतःला आपल्याला प्रसन्न वाटतं. जे काही देवतत्व आपण म्हणतो ते जागृत राहतं, आपल्या घरामध्ये चैतन्य राहतं. पण बघा, किती जरी आपण असं म्हटलं तर बऱ्याच जणांचं असं होतं की कामामुळे किंवा काही कारणामुळे देवपूजा रोज करणे शक्य नसतं. जॉब असतो, व्यवसाय असतो किंवा इतर कामं असतात, लहान मूल असं असतात आणि बऱ्याच वेळेला काय होतं की जे गृहिणी असते घरातील तिच्यावरती पण लोड असतो कायमचा, किंवा ज्या महिला आहेत त्यांना जॉबवरून घरातलं सगळं मॅनेज करावं लागतं.
किंवा कोणी जेंट्स देवपूजा करणार असतील तर त्यांच्या मागे पण भरपूर कामं असतात आणि किती जरी वेळ काढायचं म्हटलं तरी नाही शक्य होत. बऱ्याच जणांना असं म्हणणं असतं की ताई, आमच्या देवघरामध्ये खूप मूर्ती आहेत, खूप फोटो आहेत, त्यामुळे आम्हाला रोज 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 जर देवपूजा करायची म्हटलं व्यवस्थित देवांचे स्नान घालून तर ते शक्य होत नाही, म्हणून खूप वेळ लागतो. पण आम्हाला आमच्या कामामुळे, जॉबमुळे, व्यवसायामुळे हे शक्य नाही, तर काय करावे? त्यांना काय पर्याय आहे? लक्षात घ्या, तुम्हाला ज्या ज्या दिवशी देवपूजा करणे शक्य होईल, देवाचं स्नान घालून तुम्ही देवांना स्नान घालताच पाहिजे, तशी देवपूजा केली पाहिजे. पण बरेच जण असंही करतात की देवपूजा नाही जमत म्हटल्यावर ती त्या देवाघराकडे कोणी फिरकत पण नाही किंवा अजिबात दिवा लावत नाही, अगरबत्ती लावली जात नाही, धूप लावली जात नाही. त्याचबरोबर कारण का तर वेळ नाही आम्हाला किंवा आम्ही देवपूजा व्यवस्थित केलेली नाही आहे, देवांना स्नान घातलेले नाही आहे, मग कशाला दिवा लावायचा, मग कशाला अगरबत्ती लावायची, कशाला हे सगळं करायचं. त्याच्यामुळे देवपूजा देवाकडे कोणी जातच नाही. पण आपल्याला जर तुम्हाला रोज देवपूजा करायला वेळ नसेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारे कोरडी देवपूजा करू शकता. तर ती अशी करायची मी तुम्हाला सांगते. कारण काय असतं, आपल्या देवघराकडे आपण अजिबात लक्ष देत नाही. तर काय करायचं, कोरडी देवपूजा म्हणजे नेमकं काय करायचं आपल्याला? देवासमोरचे फुलं, जे काही आपले कालचे फुलं आहेत ते फुलं काढायचे आहेत, ताजे फुलं व्हायचे आणि देवाला अगरबत्ती दिवा लावायचा. अगरबत्ती दिवा लावून घेऊन धूप दिवा दीप अगरबत्ती केल्याने मग झाली देव, म्हणजे व्यवस्थितरित्या देवांची काळजी घ्यायची, मग झाली देवपूजा केल्यासारखंच होऊन जातं ते. तर एवढा काही म्हणजे असं नाही आहे की देवपूजा नाही, कोरडी देवपूजा कशी करावी किंवा आमच्याकडे काही टाईमच नाही आहे, आम्ही काय करावं. सरळ सरळ देवापाशी जायचं, देवाला जे पाणी ठेवलेलं असतं ते पाणी चेंज करायचं, दुसरं पाणी ठेवायचं, देवाला नैवेद्य दाखवायचा, जे काही तुम्ही घरात बनवलेलं असेल ते, किंवा मग साखर ठेवायची आणि जे देवाचे जुने फुलं आहेत ते काढायचे, नवीन फुलं व्हायची, धूप दीप अगरबत्ती दिवा सगळं जे काय आपली रोज आपण करतो ते करायचं, देवाला नमस्कार करायचा आणि झाली कोरडी देवपूजा. देवापाशी फक्त स्वच्छता ठेवायची. या अशा पद्धतीने कोरडी देवपूजा करायची. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वाव सीमा या चॅनलवरती नवीन कोणी आलं असेल तर सबस्क्राईब जरूर करा. वाव सीमा हे चॅनल आपल्या भेटीला रोज नवनवीन माहिती घेऊन येत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.